कर्जत तालुक्यातील मध्य रेल्वे मार्गावरील शेलू गावाच्या हद्दीमधील मुख्य रस्त्याचं काँक्रिटीकरण यांची कामे अनेक महिने बंद होती. अनेक महिने रेल्वे फाटक ते जुने ग्रामपंचायत कार्यालय या भागातील रस्त्याचे काम रखडलेले होते. मात्र आता पावसाळा सुरू होण्याच्या स्थितीत असताना रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू होत आहे. त्यामुळे शेलू ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून या रस्त्याच्या कामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याकडून निधी देण्यात आले होते. आता रखडलेल्या रस्त्याचे काम मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणकडून काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले आहे. त्या मार्गावर रस्त्यावरील माती काढून त्यावर खडीकरण करण्यात येत आहे. पावसाळ्यात या रस्त्याचे रखडलेले तीनशे मीटर लांबीचे काम करून घेण्यासाठी प्राधिकरणकडून नियुक्त करण्यात आलेल्या ठेकेदाराकडून कामाला सुरुवात झाल्याने ग्रामस्थांनी सुस्कारा सोडला आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.